बघा, एका शेतात काही गायी व काही गुराखी आहेत. गायी आणि गुराखी यांच्या पायांची एकूण संख्या अठ्ठ्याण्णव आहे सर, तर डोक्यांची संख्या सव्वीस आहे. तर त्या ठिकाणी किती गायी, किती गुराखी आहेत? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं गायी आणि इथं गुराखी असे दोन शब्द मांडा. उदाहरणार्थ त्या शेतामध्ये गायी आहेत यक्स आणि गुराखी आहेत वाय असं गृहीत धरू. गणित म्हणते की त्यांच्या डोक्यांची संख्या सव्वीस आहे, म्हणजे यक्स अधिक वाय बराबर सव्वीस करा. हे समीकरण एक कशाचं हो? डोक्यांची संख्या दर्शवणार. आता गाईला असतात चार पाय, गुराख्याला असतात दोन पाय. प्रथमतः हा गुणाकार करा, चार एक्स इथं अधिक चिन्ह, दोन गुणिला वाय दोन वाय. ही चार एक्स अधिक दोन वाय काय तर पायांची संख्या दाखवणारं दर्शवणारं समीकरण. पायांची संख्या सुद्धा दर्शवली अठ्ठ्याण्णव, त्यांच्या पायाची संख्या आहे अठ्ठ्याण्णव. समीकरण दोन तयार झालं. लेकरांनो, आपल्याला एक समीकरणातील सहचलपद सारखं करायचं म्हणून समीकरण एक ला चार न गुणायचं. समीकरण एक ला चार न गुणा असं इथं मांडतो. एकला चार न गुणा, चार गुणिला एक्स चार एक्स, चार गुणिला वाय चार वाय आणि चार गुणिला सव्वीस, चार सक चोवीस, दोन चार दोन आठ दोन दहा, चौरोदर्श. ओके, म्हणजे हे तिसरं नवीन समीकरण आम्हाला प्राप्त झालं. आता काय करायचं सर? समीकरण प्राप्त झालेलं नवीन तीन याच्यामधून समीकरण दोन काय करायचं? वजा करायचं सर. लक्षात घ्या, आता समीकरण तीन इथं मांडा, जसं की चार एक्स अधिक चार वाय बराबर एकशे चार, समीकरण तीन. याच्यामधून समीकरण दोन अर्थात हे चार एक्स अधिक दोन वाय इथं अठ्ठ्याण्णव, समीकरण दोन. ही वजाबाकी करायची लेकरांनो, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, अधिक चार एक्स वजा चार एक्स, एक संख्या अधिक एक संख्या वजा.
जर संख्या सारख्या असतात त्यावेळी दोन्ही संख्यांचा होत असतो लोप. ओके, आता पुढं चार वाय मधून दोन वाय गेले, दोन वाय राहिले आणि ही वजाबाकी दोन आणि चार सहा, वायला एकटं करा, सहाकडे जाताना दोन भागीला वाय बराबर काय तर हा तीन न गेलेला भाग. आता वाय हे चलपद आम्ही गुराख्यासाठी वापरलं. प्रश्नाचं उत्तर, एका प्रश्नाचं उत्तर मिळालं म्हणजे काय, शेतात गुराखी किती, त्याचं उत्तर शेतात गुराखी तीन. डोक्यांची संख्या सव्वीस आहे, तर मग शेतात गायी किती याचं सुद्धा उत्तर तुम्हाला मिळेल. सव्वीस मधून तीन वजा करा, तेवीस गायी. ओके, वाटल्यास हे जे समीकरण आहे एक्स अधिक वाय बराबर सव्वीस, याच्यामध्ये मिळाल्या वायची किंमत सुद्धा तुम्ही टाकू शकता. वाय बराबर तीन, सव्वीस, एक्स बराबर सव्वीस कडे जाताना तीन वजा एक्स बराबर तेवीस. या आहेत गायीसाठी वापरलेलं चलपद एक्स. अशा पद्धतीनं आता लेकरांनो या गणिताला सोडवण्यासाठीची एक शॉर्ट मेथड सुद्धा आहे जे तुम्ही नेहमी अवलंबत असावा. शॉर्ट मेथड काय, तर वाय बराबर एल वजा टू एच याला भागीला दोन. एल म्हणजे लेग, एच म्हणजे हेड. ओके, तर हे वाय म्हणजे काय हा प्रश्न याच्यातून आम्हाला सापडेल लेकरांनो काय, तर गायींची संख्या. हे उलट होते मात्र इथं थोडंसं बरं का, इथं गायीसाठी एक्स वापरलं, लक्षात घ्या, याच्यात आपल्याला सापडणारी गायीची संख्या कसं, या शॉर्ट मेथडचा सुद्धा तुम्ही अवलंब करू शकता. बघा, एल म्हणजे लेग, किती आहेत लेग सगळे, लेग म्हणजे पाय, पाय आहेत अठ्ठ्याण्णव, याच्यामधून वजा दोन सोबत गुणीला एच म्हणजे हेड, हेड म्हणजे डोके, किती आहेत डोके, सव्वीस आहेत सर, याला भागीला दोन, लेकरांनो अठ्ठ्याण्णव वजा हा गुणाकार बावन्न, छेदस्थानी दोन. आता अठ्ठ्याण्णव मधून बावन्न गेले, उत्तर शेहेचाळीस, छेदस्थानी दोन आणि हा भाग जातो तेवीस न. हे वाय म्हणजे तेवीस काय, तर अर्थात तेवीस आहेत गायी आणि याच्यात ऍड करायचं आणखीन एक तीन, अर्थात काय गुराखी, आणि तेवीस आणि तीन बेरीज किती व्हायली एकूण सव्वीस डोक्यांची संख्या. या मेथडचा सुद्धा तुम्ही अवलंब करू शकता. प्रश्नामध्ये त्या ठिकाणी किती गायी किती गुराखी आहेत, अनुक्रमे गायी तेवीस गुराखी तीन. ओके, गायी गुराखी मेंढ्या मेंढपाळ डोकी हँडल चाक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.